महत्त्वाचा प्रश्न असा आहे की सिंथेटिक ड्रग्जबद्दल बोलताय आणि ज्या पद्धतीने ठराविक वर्गातली मुलं, म्हणजे आपण म्हणतो की रस्त्यावरची मुलं, अगदी स्पष्ट बोलायचं तर त्या सिंथेटिक ड्रग्जला बळी पडतायत, त्या लोकांपर्यंत पोचणं किंवा त्या मुलांपर्यंत पोचणं किंवा त्यांचं समुपदेशन करणं तितकंसं सोपं नाही. गृह विभागाचा सुद्धा मोठं आव्हानात्मक आहे हे सगळं पोचणं. हे नेमकं कसं प्लॅनिंग करणार आहात?
खरंच तुम्ही म्हणलेला गोष्ट ही क्लिष्ट आहे, कॉम्प्लिकेटेड आहे.
हं.
गृह विभाग या सगळ्या दृष्टिकोनातून लक्ष देण्यापेक्षा माझं असं म्हणणं, गृह विभाग तर लक्ष देईलच, पण अशा प्रकारचा मुलगा जर समजा करत असेल तर मी स्वतः त्याच्या बाबतीत त्याच्या आईवडिलांना भेटून त्या मुलाला एखाद्या डॉक्टरकडे नेऊन त्या मुलाच्या संदर्भातलं जे काही त्याची ती लत आहे ती सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण पण प्रयत्न केला पाहिजे. गृह विभाग काय काय करेल? माझं असं म्हणणं आहे की मुळात ज्या ठिकाणी हे जे ड्र जे काय मिळत आहेत त्या त्या ठिकाणच्या कंपन्यांना स्पष्टपणाने सांगून कोणीही अशा प्रकारचं आवश्यकता असेल, तिथली डिमांड असेल तरच त्याला देणे. जे फेविकॉल आहे, कार्पेंटर आला तुमच्याकडे तर त्याला फेविकॉल द्या. एखादा रस्त्यावरचा मुलगा आला आणि फेविकॉल द्या म्हणून त्याला नाही द्यायचं. समजा कफ सिरप आहे, डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन आहे, हॉस्पिटलचं रिनाऊंड डॉक्टरचं प्रि प्रिस्क्रिप्शन आहे तरच त्याला तुम्ही कोरेक्स लिहून द्या, दिलं असेल प्रिस्क्रिप्शन तर फेनिसिडिल द्या. अशाच प्रकारे जे जे काही आलेला जो कस्टमर असतो तो दुकानदाराला कळत असतो. त्यामुळे प्रत्येक दुकानदारांनी त्या त्या पद्धतीनं अशा प्रकारे कोणी मागायला आला, आयोडेक्स आला, झेंडूबाम मागायला आला, आज तो लक्षात येतो कोण आलाय मागायला. तर समजा डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन असेल आणि आल्यानंतर त्याला लक्षात येतं की बाबा हा नशेचा लतवाला आहे, त्यांना त्यांच्या व्यवसायाचं पडलेलं असते. पण व्यवसाय करणाऱ्या दुकानदारांनी देखील, गृहमंत्रालयाचा तर हा विषय आहेच, पण माझं त्याच्यापेक्षा जाऊन पुढचं म्हणणं आहे की pharmaceutical, general stores, medical stores, provisional stores किंवा ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे जे थिनर असतात, वॉलपेंट असतात. आता तुम्हाला सांगतो, पेट्रोल आणि डिझेलचा वास घेण्याची पण नशा आहे. पेट्रोल डिझेल देत असताना पेट्रोल डिझेलच्या डीलरनी देखील अशा प्रकारचं देत असताना वा गाडीमध्ये डिझेल टाकता तुम्ही, पेट्रोलमध्ये टाकल्यास वेगळी गोष्ट आहे. तो ग्लासभर तुमच्याकडे पेट्रोल मागायला त्याला कशाला देता तुम्ही? तो जर समजा त्यांनी जर तुम्हाला ब पाण्याची बिसलरी बाटली रिकामी आहे, भैया इसमें मुझे डिझेल डाल के दो, नाही द्यायचं त्याला. अधिकृत गाडीमध्ये पेट्रोल आणि डिझेल टाकायचं. ह्याच्यासाठी जनता जनार्दन, समाज, स्वयंसेवी संस्था, दुकानदार, पेट्रोल विकणारे, प्रोव्हिजनवाले, मेडिकलवाले या सगळ्यांचे चेननी हे आव्हान उचलायचं आहे.